जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपलं फटफटी बाबा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण परत आलोय पियुष ऑटो कन्सल्टंटमध्ये. आज आपण जे गाडी पाहणार आहोत मित्रांनो, ती महिंद्राची X U V five hundred आहे. गाडी जी आहे एक्झॅक्ट माझ्या समोर आहे. आपण तिथं गेल्यानंतर त्या गाडीची डिटेल वगैरे माहिती वगैरे घेऊच. बट व्हिडिओ सुरू करण्याआधी जे ज्यांनी कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं. तर मित्रांनो, ज्या गाडीबद्दल मी बोलत होतो एक्स व्ही फाय हंड्रेड, हीच ती गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीचा लुक तुम्ही पाहू शकतात, आलिशान असा लुक ह्या गाडीचा आहे. खूप हायटेड गाडी आहे, खूप मोठी गाडी आहे. गाडीच्या टा टायरमध्ये तुम्हाला ॲलॉय व्हील कंपनी फिटेड भेटणार आहे. गाडीची जे कंडिशन आहे तुम्ही पाहू शकतात व्हिडिओमध्ये, एकदम क्लीन साफसुथऱ्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर याच्या पुढची जी माहिती आहे तर ते आपल्याला भाऊ देणार आहे गाडीबद्दल.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ही दोन हजार सतराच्या दहाव्या महिन्यातलं X U V five hundred आहे. त्याच्यामधलं डब्ल्यू टेन हे जे काही टॉप मॉडेल आहे ते टॉप मॉडेल आहे. गाडीचे चारही टायर नवीन आहे. या. गाडीला हे कीलेस एंट्री आहे. गाडीला हे रिमोट आहे गाडीचं, याला कीलेस एंट्री म्हणतात या गाडीला. इथं बटन पुश केलं की गाडी ओपन होती. ओके, हे आपण ओपन केलं. या. त्याच्यानंतर ही जी गाडी आहे, तुम्ही गाडीमध्ये आल्यानंतर तुम्हाला जे आहे टोटली ओव्हरऑल ह्या गाडीला सहा एअरबॅग आहे, सिक्स एअरबॅग, सहा एअरबॅग.
सहा एअरबॅग,
त्याच्यानंतर हे सनरूफ हे एक फॅसिलिटी आहे त्याच्यामध्ये. ओके, सनरूफ आहे या गाडीला. ओके, जसं तुम्ही बटन पुश केलं की ऑटोमॅटिकली तिचं सनरूफ बॅक होऊन जातं, बटन पुश केलं की ऑफ होऊन जातं. ओके, ऑन ऑफ होऊन जातं. त्याच्यानंतर बटन स्टार्ट, इथं असं तुम्ही प्रेस केलं की गाडीचं टोटल इंजिन वगैरे हे सगळं स्टार्ट होऊन जातं. ओके, प्रेस केलं तुम्ही, हे सगळं डिस्प्ले वगैरे तुम्हाला येऊन जातो. ह्या गाडीची खासियत अशी की ही गाडी तुम्हाला गाड टायरच्या हवेपर्यंत सगळं डिटेल देते. टायरमध्ये हवा आहे नाही आहे, म्हणजे एवढी डिटेल सगळं कन्फर्मेशन देते. गाडी जी आहे तर दोन हजार सतराचं मॉडेल आहे, त्याच्यामध्ये डब्ल्यू टेन मॉडेल आहे. आणि ह्या गाडीचं ही झाले रिमोट, म्हणजे ही बटन स्टार्ट गाडी आहे, त्याच्यामुळे हिला रिमोट चावी वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे हिला कीलेस गाडी म्हणता. ओके, त्याच्यानंतर हे दोन हजार सतराच्या दहाव्या महिन्याचं डब्ल्यू टेन मॉडेल आहे. त्याच्यामध्ये फंक्शन जे आहे तर तुम्हाला ही एक सनरूफ ही फॅसिलिटी आहे. जसं तुम्ही असं बटन प्रेस केलं हे तुमचं सनरूफ ओपन होऊन जातं. ओके, जे की तुम्हाला बऱ्याचशा लक्झरियस हायफाय गाड्यामध्ये आहे त्याच्यामध्ये ही फॅसिलिटी तुम्हाला मिळते. जे की टॉप मॉडेल असेल त्याच्यामध्येच तुम्हाला हे सनरूफ वगैरे ह्या फॅसिलिटी मिळतात. दुसरी गोष्ट, हे सनरूफचं तुमचं एक दुसरं फीचर्स ते झालं, ऑफ झालं की हे बटन दाबलं की ऑटोमॅटिकली सनरूफ तुमचं क्लोज होऊन जातं.
ओके, त्याच्यानंतर हे असं केलं जातं. त्याच्यानंतर तुम्ही क्लचवर पाय दिला, हे बटन स्टार्ट हे जे फंक्शन आहे, क्लचवर पाय दिला, नुसतं बटन पुश केलं की ऑटोमॅटिक गाडी स्टार्ट होऊन जाते. ओके, त्याच्यानंतर दुसरं एसीच्या फंक्शनमध्ये जर तुम्ही जर म्हटले तर एसीमध्ये हिला ॲटो कंट्रोल एसी आहे. जसं की तुमच्या बाहेरचं टेम्परेचर जास्त आहे तर तुम्ही आतमधलं जे टेम्परेचर आहे ते कमी करू शकता. इथं शो करा आहे ते टेम्परेचरमध्ये, जे की हे टेम्परेचर तुम्हाला कमी जास्त करता येतं, याला ॲटो कंट्रोल एसी म्हणतात. जेणेकरून बाहेरचं टेम्परेचर हाय असलं तर तुमची गाडी आतून सुद्धा चिल राहते हे ॲटो कंट्रोल टेम्परेचरमुळं. त्याच्यानंतर गाडीमध्ये जे आहे ते हे तुम्हाला टच स्क्रीन वगैरे हे सिस्टम आलेलं आहे, सगळं ब्लूटूथ वगैरे सगळे फॅसिलिटीज इथं अवेलेबल आहे. टोटली जी पी एस वगैरे सगळं याच्यामध्ये फॅसिलिटी आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ह्या गाडीला डबल टॉप गिअर आहे.
Double top gear.
Double top gear आहे, जे की जनरली गाड्यांना कसं असतं, पाच गिअर असतात आणि एक रिव्हर्स असतो, तर हिला सहा गिअर प्लस एक रिव्हर्स असे टोटली सात गिअर आहे. डबल टॉप गिअर आहे, लक्झरियस गाडी असल्यामुळं. ओके, आणि ह्या गाडीमध्ये तुम्हाला टोटली सहा एअरबॅग्स आहे, जे की तुम्हाला एक, दोन, त्याच्यानंतर तीन, इथे पिल्लरला एक चार आणि बॅक साईडला एक, तिथे एक पाच. ओके, ही तुमच्या इथे, तुमच्या इथे. ओके, ही एक पाच आणि ही एक. ओके, आणि या साईडला एक एअरबॅग आहे, असे की सहा एअरबॅग आहे गाडीला.
तर टोटल मित्रांनो गाडीमध्ये सहा एअर बॅग आहे आणि एसी ग्रिल तुम्हाला इथं समोर दिसतच असेल डॅशबोर्डवरती.
ते आहे. परत परत एसी जो आहे तो इथं ते आहे, प्लस जेवढे काही सीट अवेलेबल आहे बॅक साईडला तिथे पण सेपरेट आहे त्याच्या. ओके, त्याच्यानंतर प्लस एकदम जो बॅक साईडला आहे तिथं एसीचं बटन दिलेलं आहे स्पेशल, परत मागच्या सीटला पण आणखी ते अवेलेबल आहे. प्लस याची खासियत अशी या गाडीची मध्ये जे आहे तर प्रत्येक सीटवर जे आहे तुम्हाला जसं बॅक साईडला जसं आता हे सीट आहे, हे जसं सीट आहे, ओके, हे झालं सीट, तर ह्या सीटसाठी इथे जे बसलेलं आहे त्यांच्यासाठी जे आहे इथं स्पेशल एसी दिलेला आहे. ओके, ह्या साईडला इकडला एक एसी आहे, त्या साईडला तसं तिकडून पण एक एसी आहे.
डोर पिल्लरमध्ये एसी आहे,
ओके, दोन पिल्लरमध्ये एसी. जर तुम्ही हे सीट जर स्लोपिंग केलं, सीट जर तुम्ही असे पुश केले, वर वर करा त्याला, वर करा. ओके ओके, टाका खाली, हा, आणि पुश करा.
असं
ओके, जर तुम्ही आता हे बॅक साईड, हे सेंटरचं सीट आणि बॅक साईडचं सीट दोन्ही जर तुम्ही याचा स्लोप केला तर याचा रात्री झोपण्यासाठी बेड तयार होतो, जे की रनिंगमध्ये तुम्ही झोपू शकता.
बेड तयार होतो.
त्याच्यानंतर बॅक साईडला हे सीट ओपन जर केले, हे सीट एक मिनिट दादा, मागची डिक्की उघडा. हा, ओके, नाही हे जर केलं, हे केलं तर चालतं.
तिकडून डिक्की वगैरे.
हे सीट जर अप केलंय, आता हे मागे बसणाऱ्यासाठी इथं एसी दिलेला आहे, त्याचं सेपरेट ऑपरेटिंग बटन दिलेलं आहे, जे की बॅक साईडला सेपरेट ऑपरेटिंग बटन दिलेलं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर वापरायचं, नाही वाटलं तर क्लोज करून टाकायचं.
तर मित्रांनो तुम्ही आतमधनं गाडी पाहिली, सीट कसे फोल्ड होतात ते भाऊन आपल्याला दाखवलंय. सीटचा बेड होतोय, म्हणजे रात्रीच्या प्रवासामध्ये जर तुम्ही थकले तर तुम्ही सीटला बेड करून तुम्ही आराम करू शकतात, असे या गाडीमध्ये सुविधा अवेलेबल आहे मित्रांनो. आणि प्रत्येक सीटापाशी तुम्हाला इथं ए सी भेटणार आहे.
रनिंगमध्ये आराम करतो.
गाडीच्या आतमधून कंडिशन तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी कंडिशन आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, गाडी आपण आतमधनं पाहिली आहे. आता आपण इंजन कंडिशन पाहूया गाडीची. तुम्ही पाहू शकतात, हेच एम हॉक वन फोर्टी हे इंजन आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो, गाडीची कंडिशन जी आहे खूप छान अशी कंडिशन आहे. टॉप कंडिशन म्हटलं तरी चालेल. गाडी शोरूममध्ये जशी राहते त्याच कंडिशनमध्ये पियुष ऑटो कन्सल्टंटमध्ये गाडी उभी आहे. आता आपण ह्या गाडीची डिटेलमध्ये माहिती भाऊकडून विचारून घेऊया. तर भाऊ, अ, Mahindra
Mahindra X U V five hundred
five hundred Mahindra X U five hundred गाडी आहे, याच्याबद्दल माहिती द्या.
hundred Mahindra X U five hundred गाडी आहे. हे दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि नंबर पण चॉईस नंबर घेतलेला आहे, two three four nine choice number घेतलेला आहे. हे डब्ल्यू टेन मॉडेल आहे. सनरूफ, बटन स्टार्ट वगैरे, सहा एअरबॅग्स, टोटली फीचर्स याच्यामध्ये आहे. गाडीचे चारही टायर नवीन आहे, नवीन टाकलेले आत्ता टायर तिच्या चारी पण आहे. फक्त इन्शुरन्स संपलेला आहे आणि गाडीची बारा लाख ऐंशी हजार रुपये किंमत आहे, जे की बैठकमध्ये बसल्यानंतर थोडंसं निगोशिएशन आहे. आणि गाडी.
तर मित्रांनो, ओव्हरऑल भाऊनी माहिती दिलेली आहे आणि बारा लाख पन्नास हजार रुपये ह्या गाडीची यांनी ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर एखाद्याला जर ही गाडी आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल किंवा ह्या गाडीची डिटेल्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून ह्या Mahindra X U X U V five हंड्रेडबद्दल माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.